प्रथम काल आपण साजरा केलेल्या शिक्षक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. लायन्स क्लब मिडटाऊन ज्याची स्थापना चंद्रकांत मालपाजींनी सदोतीस वर्षापूर्वी केलेली आहे. सर्वप्रथम असे जे फाउंडर असतात त्यांनी एक रोप लावलेलं असतं आणि हळूहळू त्याचा वटवृक्ष होतो. आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं मालपाजींनी मालपानींनी जे रोपटं लावलं लायन्स क्लब मिडटाऊनचं त्याचा वटवृक्ष झालेला आहे आणि त्याची फळं म्हणजे आजचा पुरस्काराचा कार्यक्रम आहे. त्यांचं आपण अभिनंदन करूया. लायन्स क्लब मिडटाऊनचे तरुण अध्यक्ष नंदकिशोर मालपानीजी जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, या क्लबचे सचिव Rajdeep Singh Chawla, treasurer lion Pradeep Chayal, Prashant Gandhiji, Smita Malpaniji, आपण या प्रकल्पाचे पुरस्कर्ते आहात आणि सातत्यानं आपण या कार्यक्रमाला पुरस्कार देता आहात आणि हस्तक्षेप न करता देता ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. नाहीतर याला पुरस्कार द्या त्याला पुरस्कार द्या असं न करता शिक्षण क्षेत्रात अतिशय धडाडीनं काम करणारे माझे मित्र प्राचार्य सतीश सुराणा सर यांच्यावरती जबाबदारी सोपवली आणि आपण बघता की किती गुणग्राहक पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगले शिक्षक निवडले, त्यामुळे त्यांचंही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया की चांगल्या लोकांना त्यांनी पुरस्कार दिले. आजच एक बातमी वाचली, पुरस्कार मिळालेल्या
लायन्स क्लबचं एक बायोडाटा म्हणजे एक पुस्तकच येते सत्तावन्न पेजचं. तर एक वाचणं, कारण खरं म्हणजे त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला सगळं व्यक्त होणार आहे की सरांचं व्यक्तिमत्व काय आहे. कारण मी सगळं वाचलं, आपल्याला अगोदर सगळं माहिती होऊन जाईल सर्व. त्याकरिता मी आमचे गुरुवर्य आदरणीय गव्हाणे सर यांना अशी विनंती करतो की
सामने देखिए, वन मिनट।
असतो आणि याचीच जाणीव ठेवून आम्ही आदर्श शिक्षक पुरस्कार दरवर्षी आयोजित करतो. यावर्षी आम्ही आठ शिक्षकांना या पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे.
आपलं नाव?
मी अध्यक्ष नंदकिशोर सत्यनारायण.
आज हमने इस मौके पर विभिन्न क्षेत्रों के अलग अलग शिक्षकों को चुना है, जिन्होंने शिक्षा के क्षेत्र में काफ़ी उन्नति की है, प्रगति की है और वो छात्रों के लिए, स्टूडेंट के लिए एक मार्गदर्शक का इन्होंने कार्य किया है। ऐसे शिक्षकों का आज हमने लायंस क्लब के तहत आदर्श शिक्षक पुरस्कार में उनका सम्मान किया है। अभिनंदन।
Thank.